नमस्कार मंडळी.
आजचा नवीन दिवस, नवीन सुरुवात आणि the day starts with all with this rubbish people.
खरंच म्हणजे ही लोकं इतकी नीच आहेत, इतकी नीच आहेत की ह्यांच्याबद्दल मला आता बोलायला शब्द नाही राहिले. पण तुम्हाला असं वाटतं की तुम्ही मला डिस्ट्रॅक्ट कराल, तुम्ही मला वेळ काढाल, तर आता तुमची वेळ बदलणार आहे लवकरच, हे लक्षात ठेवा. Mind my words. काय आहे ना, प्रायव्हसी पण प्रूव्ह करावे लागते. असं नाही की कोणी कोणावरती प्रायव्हसी कंप्लेंट टाकेल आणि यूट्यूब ते व्हिडिओ रिमूव्ह करेल, असं नाही होत. जर मी कोणाची प्रायव्हसी ब्रीचच केली नाही आहे तर तुम्ही कुठल्या बेसिसवर माझ्यावरती ॲलिगेशन लावत आहात? हां, आणि मी ना जरी तुमच्यापेक्षा यूट्यूबवर नवीन असले ना तरी पण अनुभवाने मी तुमच्यापेक्षा खूप जुनी आहे आणि ना मला ह्या अनुभवाने यूट्यूबवरच्या खूप काही शिकवलं आहे. अशीच नाही बाबा मी इथे तग धरून राहिली. दहा दहा व्हिडिओवर कॉपीराईट होते माझ्या, ते सोडवून आणलेत तर तुमचे हे फालतू ॲलिगेशन मी असे असे उडवून लावते, समजलीस का बचने? आणि तुझा तो हत्ती का आणि कोण आहे ह्याच्यामध्ये ते मला नाही माहिती, पण जर कोण दुसरं इन्वॉल्व असेल ना तर त्याला पण सांगा तुमच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी झाडू नकोस मावसे, कळतं का तुला बोलते मी. राहिला प्रश्न माझा, तर माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यास मी समर्थ आहे. मी आधी पण सांगितलं होतं, आत्ताही सांगते, पण तुम्हाला ना ते डोक्यातच घुसत नाही आहे मला असं वाटतं. आणि कोणाच्या सांगण्यावरनं किंवा स्वतःचं डोकं वापरून जे तुम्हाला नाही आहे ना, ही दोन्ही गोष्टी करू नका. ना स्वतःचं डोकं वापरा ना कोणाच्या सांगण्यावरनं काही करा. आणि कोणतरी तिसरं जर गोष्ट करतंय ना तर प्लीज बाई आधी स्वतःचं चॅनल सांभाळ, नंतर आहे ना दुसऱ्यांच्या चॅनलमध्ये ढवळाढवळ कर. आणि ना मला माहिती नाही आहे की कोणी केलं आहे की दुसरं कोणतरी म्हणजे मावशी करते तुझ्या थ्रू किंवा तू स्वतः करतेस, मला माहिती नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव की मला माझ्या ज्या व्हिडिओवरती कंप्लेंट येईल ना त्याला मी फायर बॅक करणार, सोडणार नाही मी. तर हे लक्षात ठेवून राहा. आणि यूट्यूबवर आहे ना काहीच चालत नाही. ही चमचेगिरी, तात्या, मामा, काका, हा माझा भाऊ आहे आणि ते साहेब आहेत आणि हे ते आहे, असं काहीही चालत नाही. यूट्यूब फक्त आणि फक्त एव्हिडन्सवर चालतं. सो बघूया आता. आणि मंडळी मी फक्त आता ना म्हणजे दिवसभर या लोकांनी ना ही फालतूगिरी करून करून, हे आज नाही, हे संडेपासनं चाललं आहे.
त्याच्यामध्ये माझं संडेचं पॉडकास्ट अपलोड झालं, त्याच्यानंतर कालचं आपलं लाईव्ह झालं, सगळं काही. मी कुठेही कोणालाही कसलाही मागमूस लागू दिला नाही, कारण मला असं होतं की सगळ्या गोष्टी एकदा सुरळीत झाल्या ना की मी तुमच्यापर्यंत आणेन. पण मी हे आणणारच आहे, म्हणजे ही गोष्ट मी आणणारच आहे. मी ॲक्च्युली तेव्हाच आणणार होती जेव्हा सगळं काही नीट झाल्यानंतर मी तुमच्याशी बोलायला येणार होती, कारण मला पूर्ण खात्री आहे की सगळं काही नीट होईल. तर ते तर मी येणारच आहे, तो दिवस नक्की उजाडेल. पण आज आता परत काही वेळापूर्वी अशी गोष्ट घडली ना की मला असं राहवलं नाही तुमच्याशी शेअर केल्याशिवाय. तर काही घडामोडी चालू आहेत आणि हे लोकं असे फालतूगिरी करत आहेत, पण हे ह्यांच्यावरच उलटणार आहे हे नक्की. आणि लाले लाल आहे तुमची, माकडं म्हणतात माझीच लाल. तर माकडांनो तुम्ही घाबरू नका, अजिबात काळजी करू नका. तुमची नॅचरली लाल नसली ना, काळी काळी असली ना, तरी त्याला लाल कसं करायचं ना ते मी बरोबर करणार आहे. Don't worry, be happy, live laugh and love. चला तर मग मंडळी आजच्या आपल्या पॉडकास्टला सुरू करूया. जाऊ दे, यांचं तर चालूच राहणार आहे आणि बघूया मला आता काय किती हे लोक किती पाण्यात आहेत मला पण बघायचं आहे. तर आज मी पार्ट टू घेऊन आले आहे आपल्या प्रिव्हियस व्हिडिओचा, जो आपण फ्रायडेला I think share केला होता. फ्राय हां फ्रायडेला, सॅटर्डेला तर आपला जमुऱ्याचा वार असतो. तर ह्यांच्या आईंना बाबा आंबट आहे, आंबट आंबट आवडतं, आंबट शौकीन आई. <laughs> आता मी बोलणार नव्हती, पण ह्या लोकांची कर्म अशी आहेत ना की आता मी कोणालाच सोडणार नाही आहे. मग त्यांची आई असू दे, आजी असू दे, जे जे कंटेंट आहे त्या कंटेंटवर मी बोलणार. जे ज्यांना ज्यांना हे टार्गेट बनवतात त्यांना मी बोलणार, ठीक आहे. आणि नंतर मग आता कोणी मला बोलू नका की Gossipgirl आहे ना की ती पहिले खूप चांगली होती, आम्ही तिचे ना पॉडकास्ट ऐकायचो, आम्ही स्वतः ऐकायचो, जसं मावशी बोलते, नंतर ती नकारात्मक योद्धा बोलते की आम्ही गॉसिप गर्लचे व्हिडिओज आधी ऐकायचो, पॉडकास्ट ऐकायचो, तेव्हा ती खूप चांगली होती, पण नंतर नंतर तिची भाषा बदलत गेली, तिचं वागणं बदलत गेलं, तिचं बोलणं बदलत गेलं. त्याला तुम्हीच कारणीभूत आहात ताई. अजून बदलणार आहे, अजून जसे तुमचे चेहरे माझ्या समोर येतील ना खरे खरे, तसे अजून अजून माझं वागणं बदलणार आहे, ठीक आहे. जशाच तसे जी I D तुमची उडवली ना, ती I D जेव्हा नाव दिलेलं ना तेव्हा विचार करायचा की आपण तसे स्वतः आहोत का. पण मी तर आहे बाबा, माझ्या नांगीवर कोणी पाय दिला तर त्याला मी सोडत नसते. मग आता ना मी तुमची अजून बेकार वाजवणार, बेकार, तुम्ही इमॅजिन पण नाही करू शकत इतकी बेकार वाजवणार आता. बजाएंगे.
आई पण अगदी करून करून भागल्या आणि देवपूजेला लागल्या. आई मला सगळं सांगतात, देवपूजेचं सगळं सांगतात, सगळं साहित्य लिहून देतात, मग मी आणते. मग आई आहे ना एकदम असे रिव्हिलिंग असे कपडे घालतात, असे मगून असे पट्ट्या पट्ट्याचे ब्लाऊज वगैरे घालतात आणि मग आहे ना देवपूजा करतात. देवपूजा करताना मेक शुअर झालं पाहिजे की आमचा टॅटू दिसला पाहिजे आईंच्या पाठीवरचा, म्हणून मग माझा नवरा त्यात भरीसभर त्या पाठीवरच झपझप कॅमेरा मारतो. त्याचप्रमाणे आईंना आंबट गोष्टी फार आवडतात. पहिल्यापासूनच आईंना आमटाचा शौक, तर त्यांच्या माहेरून आहे ना त्यांना आंबट आंबट जेवण आलं, कारण माहेरच्यांशिवाय आणि कोणाला माहिती असणार आपली आवड निवड. आई आमच्या पहिल्यापासूनच आयत्या बिळावर नागोबा. तर मला ना असं वाटतं कधी कधी आमच्या आईंनाच देवाऱ्यात बसून नागोबाची पूजा करायला पाहिजे होती. उगाचच तो पारंपरिक नाग बाहेर काढलाय आम्ही. आई एक्सप्लेनेशन देत होत्या की मला ना कधीच काम करायला दिलं नाही, ना सासरच्यांनी ना माहेरच्यांनी. माहेरी इतकी माणसं होती की मला कधीच काम करायची वेळ आली नाही. आणि सासरी माझ्या नवऱ्याने ना आधीच सांगितलं होतं की ना मला माझ्या फक्त आईच्या हातचं जेवण आवडतं, त्यामुळे तू करत जाऊ नको. ताई ह्याच्यामध्ये दोन ऑप्शन असू शकतात. ताई नाही, ॲक्च्युली तुम्ही आई आहात नाही का काकू, ह्याच्यामध्ये ना दोन ऑप्शन असू शकतात. एकतर आहे ना नवऱ्याला तुम्ही सुमडीमध्ये सांगितलं असेल की असं सांग म्हणजे आई काय आई पण खुश आणि माझी पण सुटका जेवणा बिवणातनं. तसं तुम्ही तुमच्या सुनेच्या बाबतीत पण तेच केलं आहे ना, तिला इतकं चढवून ठेवलं आहे, इतकं चढवून ठेवलं आहे तिच्या पाणेरी जेवणाला, इतकं छान सुंदर ही सगळं सांभाळते, ही फारच छान करते. आणि सुनेला पण एकदम म्हणजे एकदम अशी खात्री आहे की आईंना ना तिच्या हातचं जेवण आवडतंच. म्हणजे आमच्या आईना फारच ॲडजस्टेबल आहेत, त्यांना ना असं चालतं, म्हणजे मी काहीही बनवलं ना तरी त्या आवडीने खातात. अगदी त्यांच्या माहेरच्यांसारखी पद्धत पण त्यांना चालते आणि माझी पद्धत पण त्यांना चालते. म्हणजे त्यांना ना कुठल्याही पद्धतीचं जेवण आवडतं. अगं तसं नाही आहे गं, ही ना आईंची फार जुनी स्टाईल आहे, स्टाईल कोणालाच कधी कळलं नाही, सिक्रेट मी सांगते, कारण मी माणसांना ना बरोबर ओळखते. तर मी तुला सांगते, ये इकडे कर कान, सांगते. आई आहे ना त्या एक नंबरच्या आहेत खाऊ आहेत, त्याच्यामुळे ना मी आधी पण बोलली होती की जे पण काही त्यांना नाही आवडलं ना तरी आयतं मिळतंय ना म्हणून त्या छान छानच म्हणतात. तर त्यांनी ना आधी आपल्या नवऱ्याला हे सांगितलं असेल की असं कर बाबा, नाहीतर खरंच त्यांना एकदम जेवण एकदम बकवास, म्हणजे त्यांना बनवता येत नसेल नीट व्यवस्थित. कारण जसं म्हणाल्या की माहेरी कधीच काही केलं नाही, तर त्याच्यामुळे ना त्यांनी काही एफर्ट्सच कधी घेतले नसतील. आणि तसं पण त्यांना भटकायची सवय आहे ना, आता तरी काय सकाळी नाश्ता करतात गायब, कधी कधी दुपारी जेवायला येतात, कधी नाही, तरी तरी दोघेही म्हणजे सासू सुना दोघेही गायब असतात, तर कधी कधी मध्ये मध्ये येतात.
पण एक तर शुअर आहे की ॲटलिस्ट दुपारी जेवणाला येऊन मग परत त्या गायब होतात, मग ते रात्री वगैरे उजाडतात, तर ते नसतातच. तर त्याच्यामुळे पहिल्यापासूनच अशी भटकायची सवय. आणि तुम्हाला तर माहितीच आहे ना की आपण असं पॉलिटिक्समध्ये वगैरे असलं की त्यांना कसं बाहेरच राहावं लागतं, म्हणजे घराचं वगैरे एवढं काही हे लक्ष देता येत नाही. तर त्या अनुषंगाने त्या बाहेरच्या बाहेरच राहण्यासाठी एकदा ती स चटक लागली ना, चटक म्हणण्यापेक्षा म्हणजे अशी गरज पडली, सवय लागली ना, तर मग घरामध्ये ना सगळं मॅनेज करणं शक्य होतं. मग असं काही ना काहीतरी आयडिया करायची आपली आणि मग लोकांना स्टोरी सांगायची की मला कोणी करायलाच दिलं नाही, तेव्हा सासूने नाही दिलं आणि आता सून नाही देत. पण आहे ना, मला सगळं माहिती आहे. पकडलं की नाही बरोबर? पकडला पकडला. बरं ते एवढं घेऊन आला भाऊ एवढ्या लांबून, तर एखादी बाईने नुसतं कौतुक केलं असतं, गप्प बसली असती. पण किती ते कुचक्यासारखं नंतर शेवटी बोलल्याच की त्यात काय झालं, आम्ही कधी जात नाही माहेरी, मग एवढं पाठवलं वहिनीने तर काय मोठं केलं. अहो काकू, तुम्ही त्यांचे आभार मानले पाहिजे. ठीक आहे, तुम्हाला नाही आभार मानायचे तर ते पण नका मानू, जबरदस्ती नाही आहे. पण ॲटलिस्ट कोणी पाठवलं आहे तर ते त्याचं कर्तव्यच आहे म्हणून त्याला हिणवून तरी बोलू नका. तुम्ही किती कर्तव्य बजावता हो? हां, तुम्ही किती अगदी म्हणजे तुमची वहिनी तुमच्याकडे सारखी सारखी पडीक असते किंवा सारखी येते नाही ना? मग तुम्ही तुमच्या वहिनीच्या आठवणी प्रित्यर्थ तिला तिची आठवण आली म्हणून कधी स्वतःच्या घरून किती डब्बे करून पाठवता हो भरून? दुसऱ्यांकडनं बरं बोलायला, ह्याच्यावरनंच कळलं की तुम्ही किती खाष्ट नंदुबाई असाल ते. बरं जाऊ दे, ते माहेरच्यांचं तर जाऊच दे, भले ते त्यांचं कर्तव्य आहे, पण तुम्ही तुमच्या नंडांना किती डब्बे करून पाठवता स्वतःच्या हाताने? सून देते ते वेगळी गोष्ट, तुम्ही काय करता, तुम्ही किती पाठवता ते सांगा. सगळीकडे मला येतच नाही, मी कधी मला कोणी करायलाच दिलं नाही असं करून नुसतं हातवर केले आणि लोकांशी नुसतं गोडगोड गोडगोड बोलून लोकांकडनं फक्त घ्यायचं माहिती. हां, फक आणि फक्त पैशाच्या जोरावरती लोकांना कसं लपेटायचं ते कोणी तुमच्याकडनं शिकावं. तुम्ही जे म्हणता ना की आम्ही लोकांना कसं बांधून ठेवलं आहे, कसं जपून ठेवलं आहे, ते नुसतं पैशाच्या जोरावर जपलं आहे तुम्ही, बाकी काही नाही. आणि आता तुमची सून पण त्याच पावलावर पाऊल ठेवते. नुसते भरमसाठ गिफ्ट द्यायचे आणि गिफ्ट वाटत सुटायचं, नुसतं गिफ्ट द्यायचं आणि माणसं नुसती धरून ठेवायची. इतकंच काय, म्हणजे कोणी गेलं त्याचं पण तुम्ही व्लॉग बनवून एनकॅश करता, म्हणजे हे किती विचित्र आहे. थोडंसं लास्ट टाईम पण ते काका गेले होते तेव्हा पण सर्वांचं हेच म्हणणं होतं की पाच दहा मिनटं बोललं त्यांना श्रद्धांजली वाहिली, गोष्ट वेगळी आहे. तुम्ही पूर्णच्या पूर्ण अख्खाच्या अख्खा व्लॉग बनवता त्याच्यावर आणि ते ग्लिम्स दाखवता. ते ग्लिम्स काय असे साचवून ठेवलेले असतात का तुम्ही? जेव्हा कोण जाईल तेव्हा ते बाहेर येतात, अचानक रेकॉर्ड करून ठेवते का हो तुमची सून आणि मुलगा? की एखादं कोणतरी म्हातारं माणूस आहे, आज न उद्या जाणार आहे, तर जेव्हा जेव्हा आपण त्यांना भेटायला जाऊ तर तेव्हा आपण आहे ना त्यांचे असे काय काय असे भेटीचे वगैरे थोडे ग्लिम्स आपण काढून ठेवू आणि मग ते कुठेतरी फोल्डरमध्ये सेव्ह करून ठेवूया आणि नंतर आहे ना मग त्यांच्या मेमरी प्रित्यर्थ आपल्याला दाखवता येतील. किती ते किती फालतूपणा, किती ते नीचपणा आणि किती ते खालच्या दर्जाला उतरायचं. अरे पाच मिनटं तुमच्या थोबाडावर तुम दुःख दिसत नाही. आणि काय ते थंबनेल लावलं होतं, काय ते एकदम तोंड पाडून कुठचा तो पण एक पिक्चर असा काढून कुठेतरी ठेवलेला वाटतं. कारण तो तो पूर्ण व्हिडिओमध्ये तसं चेहरावाला किंवा त्या व्हिडिओमध्ये ते कपडे आणि ते काही तसं घातलंच नव्हतं. तो थंबनेल त्या व्हिडिओशी रिलेटेडच नव्हतं. ते कुठून काय कुठून कुठून शोधून आणि काय काय सेव्ह करून ठेवते ना ही बाई, खरंच भयानक आहे ही, भयानक. असले संबंध ठेवण्यापेक्षा ना आम्ही कोणाशी काहीही संबंध न ठेवलेले जास्त चांगले. आमच्याशी कोणी असे अशा नातेवाईकांनी अप्पलपोट्या आणि असल्या फालतू गोष्टींचा साठी आमचा वापर करणारे नातेवाईक असण्यापेक्षा ते नसलेले बरे. आणि बाप रे, मला तर आता टेन्शनच आलं आहे. ताई स्वतःला ना एकदम सुपर शेफ नोबिताज किचन समजायला लागल्यात. काय तर म्हणे मी आता तुम्हाला ना एक एक रेसिपी दाखवणार आहे, हळूहळू करून मी तुम्हाला डिटेलमध्ये माझ्या रेसिपी दाखवेन. नको ग बाई नको, कळलं आम्हाला तुझी रेसिपी. एक कुठलं तरी कडधान्य किंवा कुठली तरी भाजी घ्यायची, त्याच्यावर तिखट, मीठ, हळद आणि बाकी सुके मसाले जे पाहिजे तुम्हाला, धनिया जिरा पावडर वगैरे ते टाकायचं. एक गुळाचा सम खडा ठेवायचा आणि दोन आमसुलं ठेवायची आणि मग ते तेलामध्ये टाकून द्यायचं तो मसाला, थोडंसं ढवळायचं ते जे मिक्सचर आहे ते, आणि मग त्याच्यावरती हंडाभर पाणी ओतायचं. हे हंडाभर आहे ना, मी मला एक कमेंट आलेली त्यांच्याकडनं, मला खूप आवडलं हंडाभर. हा खरंच हंडाभरच कळशीभर पाणी ओतते त्याच्यामध्ये. आणि आता आपण असं म्हणतो ना, म्हणून आता उलटी पद्धत दाखवली बाईने आणि म्हणे ही माझ्या ना आईची पद्धत आहे. तर मला वाटलं आईची पद्धत म्हणजे काहीतरी आता वेगळी पद्धत असेल. तर आईची पद्धत आहे ना ती फक्त थोडी उलटी आहे, <laughs> बट सगळी अशीच आहे, म्हणजे उलटी सुलटी पुलटी एकूण एकच. आईची पद्धत अशी आहे की एक पाणी घ्यायचं कळशीभर, हंडाभर, हां, आणि मग ते आहे ना तुम्ही एका कुकरमध्ये ओतायचं आणि मग त्या कुकरमध्ये ना तिखट, मीठ, कच्चा कांदा, आणि हळद आणि मिठा, गुळाचा खडा आणि ते जे म्हणजे जे इन्ग्रेडियंट्स आपण भाजीवर ओततो ना, म्हणजे ती ओतते ना, आपण नाही, ती ती ओतते ना, ते त्या पाण्यात ओतायचे अगदी कांद्यासकट. आणि मग त्यात ते उकळवायचं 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 पाणी. आणि मग ते मसाल्याचं पाणी एकदा तयार झालं ना, दोन तीन उकळ्या काढल्या ना, की त्याच्यावरून आहे ना तुम्हाला जे कडधान्य टाकायचं आहे ते टाकायचं. म्हणजे वाटाणे पाहिजे तर वाटाणे टाकायचे, चवळी पाहिजे तर चवळी टाकायची, असं उलटं. काय बाई एकेकाच्या पद्धती, म्हणजे ऐकूनच कान विटले माझे आणि पाहून तर म्हणजे डोळ्याचं पारणंच फिटलं. बस अब जिंदगी में और कुछ नहीं देखना मेरे लिए बाकी रह गया. त्याच्यावर दोघं नवरा बायको एक्सप्लेनेशन देत होते. आमच्यामध्ये ना अशीच पद्धत असते, अगदी ना इकडून तिकडे, म्हणजे तुम्ही ही बॉर्डर लाईन क्रॉस केली ना, अगदी बाजूबाजूच्या घरात वेगवेगळ्या पद्धती असतात. ठाण्याचे वाणी वेगळं करतात आणि मुंबईचे वाणी वेगळं करतात आणि सोबो वाणी तर आणि वेगळं करतात. अरे तुम्ही एकेका कम्युनिटीला धरून धरून बर्बाद करायचं, त्यांचं नाव खराब करायचं ठरवलंय का? तुमच्यापुरतं बोला ना, कशाला तुम्ही अख्ख्या कम्युनिटीबद्दल तुम्ही तुमच्या वतीने बोलता? स्वतःबद्दल बोला. आमच्या घरात अशी पद्धत आहे, त्यांच्याकडे अशी पद्धत असेल, मला नाही माहिती, हे आमच्यामध्ये करतात, हे आमच्या कम्युनिटीत करतात, हे त्यांच्यामध्ये असं असतं, ह्यांच्यामध्ये तसं असतं. आणि तू काय रे डॉक्टरच आहेस ना नक्की? काम कर ना तिथे उभा आणि नुसता तिच्याबरोबर हां असाच असता ना, आणि त्यांच्याकडे वेगळा असता ना, तुमच्याकडे अभ्यास करायचाच ना नक्की. अरे जे माझे डॉक्टर फ्रेंड्स आहेत त्यांना ना बिचाऱ्यांना अजिबात फुरसत तेव्हाही नसायची आणि आताही नसते, कारण डॉक्टरांचं आहे आयुष्य मुळातच बिझी आयुष्य आहे. इतका फुकट्या, इतका वेला, इतका म्हणजे सगळ्यामध्ये नुसता असा पिंकी डॉक्टर मी आयुष्यात कधी बघितला नाही रे. गोरो की ना कालो की, पिंकी है पैसे वालो की. तुझं नाव फनी नाही आतापासून, तुझं नाव पिंकी आहे, पिंकी. ते जेवण बनवायच्या पद्धतीचं पण किती बोलते, किती बोलते, किती. बस ना बस, बस कर, चुप बस, चुप चुप, एकदम चुप, एकदम शडाप. यांना ना कुठे जायचं असलं की यांच्याकडे कधी कपडेच नसतात. प्रत्येक वेळेला कुठेही जायचं म्हटलं की नवीन कपडे घ्यायचे. उद्या मला बाहेर जायचं ना म्हणून आज आम्ही शॉपिंगला आलो. हे काय हे काय हे, म्हणजे इतके कपडे असताना सुद्धा तुम्हाला काही ओकेजन असलं तरी कपडे घ्यावे लागतात, जेवढे कपडेच नाहीत. त्या मुलीला पण तशीच सवय लावून ठेवली आहे. आणि दाखवते तर अशी की बाबा मी किती इनोसंट. आधीच मुलीला स्वतःच सांगायचं की तुझ्यासाठी काहीतरी गिफ्ट आलं आहे वगैरे, आणि मग ती मुलगी आल्यावरती जेव्हा विचारते की आई गिफ्ट कुठे आहे, मुलांना काय माहिती ना हे आईची अशीच आडीबाजी आहे, आपली आई अशीच चालू आहे ते, त्यांना काय माहिती, ते आपलं सांग विचारतायत, आईने सांगितलं होतं तर आई आल्यावर विचारतायत, शाळेतनं आल्यावर, शाळेत जाताना सकाळी सांगितलं असेल की बाळा आज तुझ्यासाठी गिफ्ट येणार आहे, कारण ह्यांना माहिती असतं ना फुकट चंबूंना की आज कोण काय पाठवणार आहे ते. आणि मंदभक्तांची तर काय कमी नाही आहे.
तर त्याच्यामुळे मग मुलीने आल्यावर विचारल्यावर बोलायचं की हिला ना नेहमी गिफ्टच पाहिजे असतं, ही आहे ना अशीच आहे, नेहमी गिफ्टच शोधत असते सतत, हिला रोज काय ना काहीतरी गिफ्ट. आणि नंतर स्वतःच बसायचं की तिच्यासाठी गिफ्ट आले, चला आता आपण बघूया म्हणून. मग कशाला खोटेपणा करते ग? कशाला त्या मुलीला असं गिफ्टसाठी हावरी किंवा तिला गिफ्ट पाहिजे, ती असंच विचारते, तिला नुसतं रोजच पाहिजे असतं वगैरे, तिला कशाला फ्रेम करते त्याच्यामध्ये? कसली बाई आहेस, नॉनसेन्स. सरळ सरळ सांगायचं ना की तिच्यासाठी गिफ्ट येणार होतं, तर मी तिला बोलली होती, तर तिला नुसती घाई लागली गिफ्ट बघण्याची. एवढा आव आणते की जसं काय म्हणजे ते मुलीलाच असं काहीतरी रोज लागतं आणि ती असंच काहीतरी अशीच रँडमली गिफ्ट मागते. खोटारडेपणा आणि ना खाली पडायची पण काहीतरी हद्द असते. एकतर ते थंबनेल आणि टायटल काय देते ना, इतके मिसलिडिंग, इतके ना रिपोर्ट झाले पाहिजेत ते. काय तर म्हणे मी पोलीस स्टेशनला गेली, पोलीस स्टेशनला गेली, लोकांमध्ये का पॅनिक क्रिएट करतेस ग बाई? हां, बरोबर तू ना त्या हौशी मावशीच्या छत्रछायेखाली आहेस म्हणून असले फालतू चाळे चालू केलेस तू, पक्की डॅम्बिस बाई. तर असं झालं, उघड्याला भेटला ना. मी नाही बोलत, मी तर खूप संस्कारी आहे, तुम्हाला समजलं ना मंडळी? बास राईम करा हां, आज राईम करा. कोणाला जेवण देतात, कोण आजारी माणूस आहे त्यांच्याकडे जेवण घेऊन दिल गेले, त्याचं पण व्लॉग. बाबा आम्ही आमची रिअल लाईफ दाखवतो, आम्ही खरं खरं काय ते दाखवतो, मग सांगणार नाही का? आम्ही एकदम डिटेलमध्ये अगदी काय काय दिलं सूत समेत सगळं आम्ही एनकॅश करतो. चार पैशाचं दिलं ना तर त्याच्या बदल्यात चाळीस डॉलर कसे कमवता येतील ते आम्ही मेक शुअर करतो. आणि डॉक्टर पण मध्ये मध्ये असं त्यांना पण संधी मिळते ना, कोण आजारी पडलं की आपले डॉक्टर की फ्लॉन्ट करायची, काहीतरी रेस्पिरेटरी आणि डिहायड्रेशन वगैरे काय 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 सांगत होते एकदम मस्त आहे की. आणि नंतर असं दाखवतात, स्वतःलाच काय आठवत नसतं, पण मग असं म्हणणार की नाही ते खूप मेडिकल टर्म आहेत ते, असतं बरंच मेडिकलमध्ये. ओके ओके डॉक्टर समजलं मला, एवढं पण मेडिकल टर्म्स समजून सांगण्याची काही गरज नाही. हे तुम्ही तुमच्यापुरता अभ्यास केलात ना आणि स्वतःपुरतं शिकलात ना त्या मेडिकल टर्म्स तरी पुरे. ताप आलेल्या माणसाला तोंडाला चव यावी म्हणून काय दिलं बाईंनी? डॉक्टरची बायको श्रीखंड. <laughs> अरे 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 काय रे बाबा, धन्य धन्य. तुम्ही कुठल्या साईजचे कपडे घालता ते पण सांगते ही बाई. म्हणजे किती हे लोक ना चावट आहेत एक नंबरचे, आणि यांचे मंद भक्त खरंच मंद आहेत. आणि हे लोकांनी ना ते म्हणजे एक्सेप्ट केलं आहे की हे मंद आहेत, हे हे पण विचारतील ना, ताई तुझी साईज काय गं, म्हणून ताईंनी आधीच सांगून टाकली की त्यांची साईज एल आहे, एल. म्हणे माझ्यासारखे ज्या बायका असतील ना ते एल साईज घेऊ शकतात. आता मी जे घातलं आहे ना ते एल साईजचं आहे. कोणी विचारलं आहे का? ज्याला पाहिजे ना तो स्वतः ट्रायल करेल ना.
तर कितीही काही असलं नुसतं बघून, कारण स्क्रीनवर किती वेगळे दिसतो आपण, रिअलमध्ये आपण वेगळे असतो, म्हणजे थोडाफार फरक असतोच ना. नुसतं स्क्रीनवर बघून तू आणि तुम्ही लोकं एवढं तेल थापून, एवढा चार किलो मेकअप थापून असं म्हणाल की हा हा योगा करताना कसले कसले फिल्टर लावते, त्याच्यात पण अशी म्हणजे फ्लक्च्युएट होत असते. तर तुझ्या साईजची कसं काय म्हणजे मॅच करणार लोकं स्वतःला आणि कपडे मागवणार? हाईट तर तेव्हा झाली जेव्हा ही म्हणाली की माझं माप आहे ना टेलरला अचूक माहिती आहे, तर तो ना एकदम त्याने पहिल्याच मापाप्रमाणे माझे ब्लाऊज शिवले म्हणे, आणि मला बघूनच म्हणाला की अभी ना तुमको ये ब्लाऊज अभी लूज होने वाला है, मेरे को ऐसे लगता है. अय्या, एवढं बारीक लक्ष, इंच इंच माहिती दिसतोय टेलरला. आता तर म्हणे सगळे ब्लाऊज देणार आहे, कारण सगळेच आता लूज होणार ना, तर मग सगळे आता जुन्या मापाचे आहेत, आता ताई लगेच बारीक झाल्या आहेत एवढ्या इंचाने, तर त्याच्यामुळे आता ताई देणार आहेत सगळे ब्लाऊज. पण मी काय म्हणते ताई, उगाचच नको नको, कारण आता ना ओव्हरऑलच तुमच्याकडे बघून ज्या प्रकारचं तुम्ही हादडताय, ज्या प्रकारचं तुमचं खानपान चाललंय, त्याच्याकडे बघून मला असं वाटतं की लवकरच तुम्ही पूर्ववत होणार आहात, तर त्याच्यामुळे हे ब्लाऊज कामी येतील, परत नाही तर उसवावे लागतील, तर राहू दे आता, चालतंय की. पिंकी अगदी वेळात वेळ काढून फेकावीच्या मुलाच्या बड्डेला घेऊन गेली बायकोला आणि मुलीला. साला प्रॉमिस केलं होतं ना, म्हणून मग मला यावं लागलं वेळात वेळ काढून फेकेवीच्या बड्डेला घेऊन जाण्यासाठी, म्हणजे फेकेवीच्या मुलाच्या. तर तिकडे गेले आणि बड्डेला फक्त हेच लोकं गेलेले. मला वाटलं काहीतरी बड्डे पार्टी असेल किंवा चार अशी सोसायटीतली मुलं वगैरे आली असतील, तर त्याच्यामुळे थोडं एक्साइटमेंट असेल तर हे लोकं जात आहेत तिथे. बघितलं तर हे गेले कंटेंट गोळा करायला. काय तर म्हणे प्रॉमिस केलं होतं. जबरदस्तीचे गळे पडू वाटतात मला तर एक नंबरचे हे लोकं, कुठेही जातात. आणि पिंकी, आणि ते फनी फनी बोलायची इतकी सवय झाली आहे ना, पटकन तोंडात पिंकी येतच नाही. पिंकींना तर अगदी म्हणजे बोलायचं नाही असं सांगितलंय, कॅमेरा पकडून कॅमेराच्या मागे गपचूप राहायचं. किती शेमफुल आहे हो ते, शी. काय ते फेकेवीच्या घरी गेली तर इतकं ते बडबड बडबड करतायत, त्याचे बाबा बोलतायत, ते आजोबा होते ते सगळे बोलतायत, मग मागून बोलायला हरकत नाही हो. तुमचा तो आवाज एकदम युनिक आवाज आम्ही ओळखू शकतो. पिंकी, डॉक्टर पिंकी पूर्ण वेळ कॅमेराच्या मागे एकदम चुपचाप, एक शब्द नाही. म्हणजे ह्याच्याशी पण कोण संवाद साधत नाही हा कॅमेराच्या मागे असला की, आणि हा पण असा मध्ये चर्चेत सहभागी होत नाही. बापरे, कसलं काय, म्हणजे तुला कॅमेरामन केला रे, पुरता कॅमेरामन केला, हीच तुझी इज्जत. शी.
तुझ्यापेक्षा तो चमन तरी बरा, त्याचं स्वतःचं चॅनल तर आहेच, त्या चॅनलमध्ये तो कॅमेराच्या मागेच असतो मोस्ट ऑफ the time, पण तो कॅमेराच्या मागून बोलतो. नुसता दुसऱ्यांकडे कॅमेरा मारून नुसताच असा कॅमेरामन बनून गपचूप बसत नाही. तो फकाफक कॅमेरा मारतो आणि कॅमेराच्या मागून बोलतो तरी. पण तुला तर तेवढी पण तेवढी पण तुझी ठेवली नाही अरे बायकोने. शी, काय दिवस आलेत. पिंकी पिंकी मेमसाब, फक्त नावाचीच मेमसाब आहे. आणि शेवटी ना जाता जाता मला छुट्टीताईंना एक गोष्ट सांगायची आहे. छुट्टीताई प्लीज प्लीज नका हो कॉम्पिटिशन करू. यांना सगळ्या ना या व्लॉगर्सच्या धुनी भांडी संघटनेवाल्या ज्या आहेत, ह्यांच्या ज्या नणदा आहेत त्या एकदम कॉम्पिटिशनमध्ये उतरल्या आहेत हो, ऐकत नाहीत अजिबात. त्या बोंबलीची पण सुटली आहे एकदम, आणि हिची पण, बोंबलीची तर वहिनी पण सुटली आहे, आणि ह्यांची पण, म्हणजे बाकीचे तर आहेतच, पण छुट्टीताई खास करून बाप रे बाप हॉरिबल. काय एक एक रील टाकते. एकेकाळी ना वादळवाट माझं एकदम फेवरेट गाणं होतं हो. मी म्हणून पण दाखवलं होतं तुम्हाला. आधी तर त्याच्यातला रसच उडाला जेव्हा बबुनीने ते टायटल सॉन्ग म्हणून यूज केलं, आणि त्याच्यानंतर तर आता मी छुट्टीची रील बघितल्यावर आहे ना अगदी म्हणजे अगदी ते माझ्या ना हेट लिस्टमध्ये गेलं. अजिबात आता मला ते गाणं आवडत नाही. शी, इतकी हॉरिबल का रे बाबा. चांगल्या चांगल्या साहित्याचं, चांगल्या चांगल्या गोष्टींचं, चांगल्या चांगल्या गाण्याचं असं विडंबन करता का, वाट लावता त्याची. प्लीज माफ करा. तुम्ही ना तुमच्या या लिव्ह लाईफ टू the फुलेस्टमध्ये ना दुसऱ्याच्या लाईफचे ना म्हणजे रस तुम्ही काढून टाकलाय. लोकांना ना अक्षरशः वीट आणलंय. तुम्हाला बघावं लागतं, तुम्हाला झेलावं लागतं, आणि त्यांना चार गोष्टी ज्या आवडत असतील ना त्या आवडेनाशा होतील. मग ते खाण्याचे पदार्थ असू देत, कुठली गाणी असू देत, कुठला नाच गाणं काही असू दे, इतकं तुम्ही लोकांनी ना त्याचा पार चोथा चोथा करून टाकता तुम्ही. लोकांना ना वैताग आणेपर्यंत, त्याचा वीट येईपर्यंत करता तुम्ही, अति करता तुम्ही. ते बस करा, स्वतःला जेवढं सूट होतं ना तेवढंच करा. आणि बचने, तुला ते कोणी ते दोनशे दिवसाचं चॅलेंज, पाचशे दिवसाचं चॅलेंज घ्यायला कोणी जबरदस्ती नव्हती केली. प्रत्येक वेळेला हे सोपं नव्हतं करणं, ते सोपं नव्हतं, असे टायटल देऊन आहे ना काहीतरी फडतूस व्हिडिओज बनवत जाऊ नकोस. स्वतःसाठी करायचं आणि दाखवायचं दुनियेवर उपकार केले. नाही केलंस तरी चालेल. हे जे चालू आहे ना ते पण लवकरच बंद केलंस तरी चालेल. काही दुनियेला उपकार नाही आहे. जे काय आहे ना ते स्वतःसाठी करते ना, मग स्वतःसाठीच ठेवायचं. उगाचच सारखं सारखं हे सोपं नव्हतं, ते सोपं नव्हतं, ते काय काय मध्ये काहीतरी विचित्र प्रकार करायची. भवानी आणि मिल ते सोडलं, त्याच्यानंतर ती काहीतरी मी फनामिका काढलं होतं ते गेलं बाराच्या भावात. असले फालतू ना उद्योग करत जाऊ नको, नाही झेपत तर. बाकी तुझ्या चॅनलचं ते तर आता तू मला वाटतं सुरुवात केलीच आहे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्याची, तर ते लवकरच तू स्वतःच बाराच्या भावात नेणार आहेस, त्याची खबरदारी तू घेतलेली आहेस. तर चालू दे तुझं जे चाललंय ते. काही लागलं तर सांग, अजून कांड्या कर, मग मी पण थोडा हातभार लावते. ओके, काळजी नसावी. चला तर मग मंडळी, याच नोटवर आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. काय आहे प्रकरण तुम्हाला लवकरच कळेल. भेटूया आपल्या नवीन पॉडकास्टमध्ये उद्याच्या भागात नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye bye, मासलामा, love you all.